रत्नागिरी शहरानजीकच्या मिरजोळे एम I D सीतील प्लॉट क्रमांक चव्वेचाळीस नजीक मुख्य रस्त्यावर उतारात लहान गोवंशाचं मुंडकं काही तरुणांना आढळून आलं. रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. त्यानंतर सर्वत्र एकच खळबळ उडाली. ही घटना उघड झाल्यानंतर त्या तरुणांनी मनसेचे शहर प्रमुख अमोल श्रीनाथ, पशुप्रेमी संध्या कोसुमकर, गणेश गायकवाड, भाजपाचे नंदू चव्हाण यांना ही माहिती दिली. त्यानंतर ही बातमी सर्वत्र वेगानं पसरली आणि मोठ्या प्रमाणावरती मिरजोळे एम I D C येथे रत्नागिरीकर जमा झाले. रत्नागिरी शहरात गोवंशाची हत्या आणि व्यापार होत असल्याच्या संशयाला पुष्टी मिळत असल्याचं सांगत जमाव आक्रमकपणे आपली बाजू मांडत असतानाच तेथे ग्रामीण पोलीस निरीक्षक नितीन ढेरे, शहर पोलीस निरीक्षक महेश तोरसकर हे आपल्या कर्मचाऱ्यांसह दाखल झाले. ते जमावाशी बोलून जमावाला शांत करण्याचा प्रयत्न करत होते. याच कालावधीत घटनेचा पंचनामा सुद्धा सुरू झाला होता. तर पशुवैद्यकीय अधिकारी ही घटनास्थळी दाखल झाले होते. पोलीस जमावासोबत चर्चा करत असतानाच जोपर्यंत हे कृत्य करणाऱ्या व्यक्तीला पोलीस अटक करत नाहीत तोपर्यंत अवशेष घटनास्थळावरून हलवू देणार नाहीत, आम्ही इथेच बसून राहू अशी भूमिका जमावानं घेतली. तरीही पोलीस जमावाशी चर्चा करत होते. त्याच वेळेला अचानक जिल्हा पोलीस दलाची राखीव तुकडी घटनास्थळी दाखल झाली. त्यांच्या प्रमुखानं जवानांना जमावाला घेरण्याच्या सूचना दिल्यानंतर मात्र जमाव आक्रमक झाला. तोपर्यंत जमावाला दोन्ही पोलीस निरीक्षकांनी शांत करून ठेवलं होतं. मात्र राखीव तुकडीच्या आक्रमक एंट्रीमुळे जमाव अधिकच भडकला. त्यानंतर राखीव तुकडीला पुन्हा गाडीत पाठवण्यात आलं. तरीही जमाव आक्रमक होता. त्यानंतर जमावानं ग्रामीण पोलीस स्थानकात धडकण्याचा निर्णय घेतला. रात्री उशिरा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी हे जमावाला भेटण्यासाठी तेथे दाखल झाले होते. या घटनेनंतर काही तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत.
संध्याकाळी सहा वाजताच्या सुमारास साधारण ही गाडी गेली असावी आणि त्या गाडीमध्ये हा मोठा व्यापार चालतो असा आमचा थेट आरोप नाही, तर आता आपल्याकडे पुरावे आहेत. कारण रत्नागिरी सारख्या सुंदर शहरामध्ये अशा गोष्टी होणं ही सगळ्यात मोठी हार आहे, प्रशासनाची हार आहे आणि सगळ्यात मोठी खंत आहे. आपण पाहू शकता लहान वासराचं तोंड कापून इथं फेकलेलं आहे, म्हणजे पडलेलं आहे त्या गाडीमधून. हा व्यापार आहे खरं तर. म्हणजे ती गाडी चढावात जात होती आणि त्या गाडीला गाडीचा ब्रेक लागला असावा आणि ते हे वासरूचं जे मुंडकं आहे हे खाली पडलेलं आहे. म्हणजे हे सगळ्यात घृणास्पद आहे आणि ही सगळ्यात मोठी आपल्या रत्नागिरीकरांची हार आहे. या ठिकाणी आमचा श्रीनाथ आहे, त्याला पहिल्यांदा खबर लागली, त्यांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलं. आल्यानंतर आमच्या डोळ्यातनं अश्रू अनावर झाले. आपल्या मायेची, आपल्या लहान मुलांची आपण अशीच कत्तल करू का? लाज वाटली पाहिजे, लाज अशा लोकांना. आणि हे पोलीस प्रशासन, आपलं प्रशासन हे जागं झालं पाहिजे. कारण बऱ्याच वर्षी बऱ्याच वर्षापासून ही सगळी लोक, ही सगळी आम्ही सगळी लोक त्या पत्रव्यवहार करतोय, प्रत्येक वेळी कंप्लीट करतो, पण अजूनपर्यंत त्याच्यावरती ठोस असा पुरावा त्यांना मिळालेला नव्हता. हा घ्या पुरावा.
वर्षापासून पोलीस प्रशासनाकडे ह्याची वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार करतोय, त्यांना सूचना देतोय, आम्ही गोरक्षक म्हणून पण काम करतोय. आमच्यावरतीच काही केसेस पडल्या जातात. इतर ज्यावेळेस असे सणवार येतात त्यावेळेस आम्हाला सांगितलं जातं की तुम्ही संयमाने घ्या, कायदा हातात घेऊ नका. आम्ही कायदा आजपर्यंत हातात घेत नाही आहे, तर पोलीस प्रशासन काय करतंय? पोलीस प्रशासनाने जर का आपलं कर्तव्य आपल्या योग्यतेने निभावलं असतं तर आज ही घटना घडली नसती. आमचा पूर्ण आरोप या पोलीस प्रशासनावर प्रशासनावरती याच्यासाठी आहे की आता तरी यांनी जागं व्हावं, आता तरी याच्यावरती कारवाई करावं, नाहीतर भविष्यामध्ये रत्नागिरीमध्ये मोठं आंदोलन उभं करण्याचं आम्ही सुरुवात करत आहोत आणि त्याची सुरुवात आज झाली म्हणायला हरकत नाही. हे जे आज जे हे मुंडकं पडलेलं आहे, हे गोवंशाचं जे मुंडकं खाली पडलेलं आहे ते गाडीतून घेऊन जाताना, आता ही चढ आहे यापुढे, या चढाला चढताना गाडीतून मुंडकं खाली पडलेलं आहे, म्हणजे राहिलेलं गोवंश गोमांस आहे ते कुठेतरी विक्रीसाठी गेलेलं आहे पुढे. आणि अशा घटना गेल्या वर्षी सुद्धा आपल्या रत्नागिरीमध्ये घडल्या होत्या आणि त्याच्यानंतर सुद्धा आपल्या प्रशासनाने याच्यावरती काय प्रकारे कारवाई केली असेल याच्या ह्या आत्ताच्या घटनेतून दिसतंय आपल्याला की वारंवार आपली सगळ्या संघटना असतील या आम्ही लोक जे गो गोसेवक आहेत, गोरक्षक आहेत, वारंवार आम्ही सूचना देतोय, गाड्या पकडून देतोय, वेळोवेळी त्यांना ठिकाणं सांगतोय, तरी सुद्धा याच्यावरती कारवाई होताना दिसत नाही. ही कारवाई जर का नाही झाली तर ह्याचा उद्यानंतर तुमच्या भावनांचा जर का उद्रेक झाला तर प्रशासनाला भारी पडेल. हे आतापर्यंत जोपर्यंत आपल्या रत्नागिरीतला संयमी व्यक्ती आहे, संयमी लोक आहेत, ह्याचा ते गैरफायदा घेऊ नये आणि ताबडतोब या गोष्टीचा तपास लावा. या गो गोवंशाची हत्या झालेली आहे, ते राहिलेलं गोमांस जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलत नाही.
वर्ष आम्ही प्राण्यांसाठी काम करतोय आणि बऱ्याच वेळेला प्रशासनाच्या आम्ही लक्षात आणून देतोय की सण किंवा काही आले की अशा प्रकारचे आमची गुरं, आम्हाला प्रत्येक गुरांगुरं माहिती आहे की कुठे कुठे फिरतात ते, आणि बरेच दिवस ते दिसत नाही तेव्हा आम्ही समजून जातो की कोणीतरी ते पळवलेलं आहे म्हणून. आणि ही टीम आहे, टीमवर्क आहे, याच्यामध्ये निर्लज्ज नालायक लोक कोण आहेत तेही माहिती आहे. पण बऱ्याच वेळा आम्ही काही केस करायला गेल्यानंतर किंवा आम्ही पोलिसांना लक्षात आणून द्यायला गेल्यानंतर त्या प्राण्यांना प्राण्यांना आम्हीच काहीतरी करतोय असं दाखवून किंवा आमच्यावर दरोड्याचे किंवा इतर त्यांना मारहाण केल्याचे गुन्हे दाखल करून आम्हाला गप्प केलं जात आहे. पण आता हा पुरावा आज हाच जयंद्रथ आणि इथेच सगळं जे आम्हाला सांगितलं गेलं होतं की बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, त्याप्रमाणे आता आम्ही बाप दाखवलेला आहे. आता श्राद्ध कोणाचं घालायचं हे तुम्ही सांगायचं, नाहीतर आम्ही आता श्राद्ध घालायला तयार आहोत.
अशा प्रकारची घटना पहिल्यांदाच घडली रत्नागिरीमध्ये?
नाही, आतापर्यंत बऱ्याच वेळा
नाही नाही नाही, बरेच घडले अशा
वारंवार घडलेली.
घडली आणि स्पॉट आम्हाला माहिती आहेत कुठे विकलं जातंय.
घटना घडत असलेल्या.
ही वासरं आज हे आठ ते दहा दिवसाचं वासरू आहे, हे एक वासरू नसणार त्या गाडीत, शंभर टक्के सहा ते सात वासरं, पाच तर नक्की वासरं असणार. आणि हे जाणीवपूर्वक इथे आज पडलेलं असताना एकच लक्षात आणून देऊ इच्छितो की ही घटना नुसती एक नाहीये, वारंवार या घटना घडतायत. इथून वासरं आणि गायी गायब होत आहेत आणि त्या कुठे जातात हे आम्हाला माहिती आहे, कुठे विकली जात आहेत आणि कुठे कत्तल केली जाते हे पोलीस शोधू शकतात. फक्त आता त्यांना पुरावा हवा होता, तो आम्ही दिलेला आहे. आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका एवढी विनंती.
आता निर्णय आपला काय असेल?
याच्या पुढे जर आज हे हा जो गुन्हा झालेला आहे हा जर याच्यामध्ये आम्हाला योग्य तो निर्णय पोलिसांनी दिला नाही आणि योग्य ती कारवाई झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरणार आणि कायदा हातात घेणार. भले आमच्यावरती किती पण कायदे, किती गुन्हे दाखल होऊन दे, आम्ही ऐकणार नाही.
आम्ही घ्यायला तयार आहोत.
हो.
या घटना अत्यंत.